नामात राहणे हा सरळ मार्ग आहे एका बाईला ना सासरी नामस्मरण करणं कठीण जाई कारण सासरच्या लोकांना ते आवडत नसे मी तिला सांगितलं लोणी चोरून खाण्याचा परिपाट ठेवला तरी त्याचा परिणाम शरीरावर दिसतोच तस नाम कुणाला नकळत घेतलं तरी त्याचा उपयोग होतोच म्हणून उघडपणे नाम न घेता आलं तरी ते गुप्तपणे घ्यावं आणि त्याप्रमाणे शरीराला अन्नाची जरुरी असताना जर ते तोंडातून जात नसेल तर नळीने पोटात घालतात त्यामुळे ते लवकर पोटात जात जस भावनेच्या नळीनं नाम घेतलं तर ते फार लवकर काम करत एक मनुष्य बैलगाडीतून जाताना रस्त्यामध्ये पडलेला होता एका सज्जन माणसाने त्याला उचलून आपल्या घरी नेलं आणि त्याच्यावर उपचार केले तस आपण भगवंताच्या नामात पडून राहावं त्यात राहिलं की कोणीतरी संत भेटतो आणि आपलं काम करतो आपण सरळ मार्गात मात्र पडलं पाहिजे नुसत्या विषयात राहणं हा आडमार्ग आहे नामात राहणं हा सरळ मार्ग आहे खरोखर नाम किती निरुपधिक आहे आपण देहबुद्धीच्या उपाधीत राहणारे लोक आहोत म्हणून आपल्याला नामाचं महत्त्व तितकसं समजत नाही संतांनाच नामाचं खरं महत्त्व कळतं विलायत इथून हजारो मैल लांब आहे तिथे जाऊन आलेल्या लोकांकडून आपण तिथल्या गोष्टी ऐकतो तिथे आपण पायी जाऊ शकत नाही कारण ते फार लांब आहे शिवाय वाहनामध्ये बसून जावं म्हटलं तर मध्ये मोठा समुद्र आहे तेव्हा पायाला श्रम न होऊ देता आपल्याला बुडू न देता समुद्राचं पाणी पायाला न लागता समुद्रापार नेणारी जशी आगबोट आहे त्याप्रमाणे भगवंताकडे पोहोचवणारं त्याच नाम आहे भगवंत कसा आहे तो आम्ही पाहिला नाही पण संत त्याला पाहून आले आणि त्यांनी त्याच वर्णन आमच्या जवळ केलं आम्ही आमच्या कष्टाने त्याला गाठू म्हणाव तर ते शक्य नाही शिवाय प्रपंचासारखा एवढा भवसागर मध्ये आडवा आलेला आहे अशा परिस्थितीमध्ये आपण नाम खट्ट धरलं तर सुखाने भगवंतापर्यंत जाऊन पोहोचू व्यवहारामध्ये जशी एकाच माणसाला अनेक नाव असतात तो त्यांपैकी कोणत्याही नावाला ओ देतो तस कोणत्याही नावाने हाक मारली तरी एकच भगवंत ओ देतो निरनिराळ्या गावी असलेल्या सर्व जिंदगींची मालकी खरेदी पत्रातल्या नामनिर्देशाने मिळते तस सर्व व्यापी असलेल्या देवाची प्राप्ती त्याच्या नामाने होते खरोखर नाम हे कधीही

Shri Ram Jai Ram Jai Jai Ram Shri Ram者 Ram者 Ram Shri Ram者 Ram者 Ram Shri Ram者 Ram者 Jai Jai Ram Shri Ram者 Ram者 Ram shri श्रीराम जय राम जय जय राम